निराशा, सपान गाठीला धरत वेठीला कशी र सुटावी आशा, अवसेची रात नशिबाला. या मिन मिन त्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळत्या भुईला दे घामाच मोल. पुनवेची राख पदराला, होईल पुनव मनाशी जागव, खचून जाऊ नको. येईल मुठीत तुझ्याही आभाळ, माघार घेऊ नको. केली निंदनी पेरणी उधळून जिंदगानी, कुणब्याच सार रान आवादान हसू दे. उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको, साध घाली दिस उद्या नव्याने ईसान गजाल काळजी रे, देवात काळजी रे माझ्या देवात काळजी रे, देवात काळजी रे माझ्या देवात काळजी रे. या मिन मिन त्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळत्या भुईला दे घामाच मोल. वाट दिसू दे गा देवा वाट दिसू दे, गाठ सुटू दे गा देवा वाट दिसू दे.